खरं महाराष्ट्र राज्याचंही दुर्दैव म्हणावं लागेल आणि जळगाव जिल्ह्याचंही दुर्दैव म्हणावं लागेल की सातत्याने महिला अत्याचाराच्या घटना ह्या वाढत आहेत आणि अशा वेळेस जे तक्रार करायला समोर येत आहेत अशा ठिकाणी देखील कारवाया होताना आपल्याला दिसत नाही आहे. म्हणजे त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे रक्षाताईंच्या मुलीसंदर्भामध्ये जी तक्रार करण्यात आली होती, जवळजवळ पंधरा दिवस होत आलेले आहेत तरीही आरोपींना पकडण्यात पोलिसांना अपयश आलेलं आहे. अशा आरोपींना पाठीशी घालण्याचं काम सरकार कुठेतरी करतंय का? ह्या एका अल्पवयीन मुलीवरती, एरंडोल तालुक्यातल्या ज्या धरणगाव तालुक्यातल्या ज्या अल्पवयीन मुलीवरती ही घटना घडली आहे, त्याच्यातनं तिला आत्महत्या करण्या इतपत तिला तो त्रास झालेला आहे. खरं विचार करण्याची गोष्ट आहे की एका अल्पवयीन मुलीला त्रास होतो, तेही पालकमंत्री जे आहेत गुलाबराव पाटील यांच्याच मतदारसंघातला हा विषय आणि त्यांच्याच मतदारसंघामध्येही मुली सुरक्षित नाहीत, तर ते जळगाव जिल्ह्याचा सगळ्या माता भगिनींना काय सुरक्षित वातावरण देणार? यातनं जे उदाहरण जात आहे लोकांपर्यंत, जे एक्झाम्पल ते सेट करतायत ते चुकीचं होतं आहे. न्याय मिळण्यासाठी जर आत्महत्येपर्यंत मुलींना प्रवृत्त केलं जात आहे तर मला असं वाटतं की सरकारची न्यायव्यवस्था ढासळलेली आहे. यांना लाडके भाऊ म्हणून घेण्याचा काहीही अधिकार नाही आहे. फक्त मतं मिळवून देण्यासाठी त्यांनी लाडक्या बहिणींचा वापर केला आहे, हा माझा आरोप आहे. कारण फक्त मतं मिळवली आहेत, त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनी कुठेही जा, तुमचं काय व्हायचं ते होऊन जाऊ द्या, जसं त्यांच्या वक्तव्यातनं ते दाखवून दिलं. त्यांनी आधी मी सांगितलंय की तुमच्या लाडक्या बहिणींचं तुम्हीच बघा, तुम्ही चारू आणि तुमचा चाकू आणि मिरचीची पावडर तुमच्या खिशात ठेवा, जे त्यांनी आधीच वक्तव्य केलेलं, तर ते त्यांच्या मतदारसंघापासूनच ते बाहेर येतंय का काय आता बघायला लागेल. पण जी मुलगी आहे जिच्यावरती अशी घटना करायची वेळ आलेली आहे, तिला लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही तिच्या परिवाराच्या खंबीरपणे पाठीशी आहोत आणि जिथे आवश्यकता आहे तिथे आम्ही नक्की आवाज उठवू आणि त्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न कर करूयात. आपण बघितलंय ना की बऱ्याच घटनांमध्ये पोलिसांचं वचकच राहिलेलं नाही आहे. महाराष्ट्रामध्ये गृह खातं आहे का शिल्लक किंवा पोलिसांचा वचक तरी आहे का? कारण पोलिसांचा वचकच शिल्लक नाही आहे, कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रामध्ये आहेच नाही आहे. त्याच्यामुळे गुन्हा करत असताना गुन्हेगारांची हिंमत एवढी वाढली आहे की ते घरापर्यंत जातात, त्यांच्या आईवडिलांसमोर पण मुलींची छेडखानी करायला कमी करत नाही आहे. अशा घटनेमध्ये तात्काळ जे पालकमंत्री महोदयांच्या मतदारसंघातला विषय, तर तात्काळ त्या आरोपींना अटक का करण्यात आली नाही? अटक करण्यात आल्यानंतर त्यांची धिंड काढणं गरजेची होती. म्हणजे तुम्ही दुसऱ्या समाजामध्ये, सगळ्या समाजामध्ये एक एक्झाम्पल सेट करायला हवं होतं की जर कोणी माझ्या माता भगिनीच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला तर त्याला सोडणार नाही. का नाही केलं? तुम्ही करायला हवं होतं, कारण हे तुमच्या हातात होतं. तुम्ही पालकमंत्री आहात, तुम्ही इथे पालक म्हणून या जिल्ह्याचे जर जबाबदारी घेता आहात तर तुम्हाला गरज होती त्या मुलीच्या पाठीशी उभं राहण्याची. पण इथे पोलीस यंत्रणा ही कुठेही काम करताना दिसत नाहीये. मला असं वाटतं अधिकाऱ्यांवरती देखील कारवाई करण्याची गरज आहे.